वळूयात अन्य काही बातम्यांकडे. वाढत्या उष्म्यानं फक्त माणसंच नाही तर प्राणीही त्रस्त आहेत. या वाढत्या तापमानाचा प्राण्यांच्या आरोग्यावर देखील परिणाम होतोय. उन्हाच्या वाढत्या काहिलीचा फटका भायखळ्यातील वीरमाता जिजाबाई भोसले प्राणी संग्रहालयातील पशुपक्ष्यांनाही बसतोय. त्याच अनुषंगानं विशेष काळजी म्हणून पशुपक्ष्यांसाठी फळं, फ्रूट आईस केक, लॉलीपॉपची व्यवस्था करण्यात आली आहे. यासाठी दिवसभरातील खाण्याचं वेळापत्रक आखण्यात आलेलं असून त्यानुसार प्राण्यांना गारेगार खाद्य पुरवलं जात आहे. राणीच्या बागेतून याचा आढावा घेतलेला आहे अल्पेश करकरेनं.
मी सध्या MUMBAIतील राणीच्या बागेमध्ये आहे. प्रचंड उखाडा वाढलेला आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांना देखील याचा त्रास होतोय, प्राण्यांना देखील याचा त्रास होतोय. त्यामुळे राणीच्या बागेच्या प्रशासनाच्या वतीनं प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी विशेष काळजी घेतली जाते. प्राण्यांना जे खाद्यपदार्थ दिले जातात ते थंडगार असावे यासाठी प्रशासनाच्या वतीनं लक्ष देण्यात आलेलं आहे. सध्या मी बिबट्या ज्या परिसरात वावर आहे त्या परिसरामध्ये सध्या फ्रीझरमधले जे चिकन असतात ते त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत, त्या परिसरामध्ये आहे. तसेच अस्वल असतील व इतर प्राणी व पक्षी असतील त्यांना देखील विशेष सोय ही या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यामध्ये आईस केक हे प्राण्यांसाठी ठेवण्यात आलेले आहे. यामध्ये आपण पाहिलं तर डाळिंब असेल, कलिंगड असेल याचे जे आईस केक असेल ते बनवण्यात आलेले आहेत. सध्या आपण पाहतोय बिबट्यासाठी जे रेफ्रिजरेटरमधील चिकन आहे ते ठेवण्यात आलेले आहे, त्याचा आस्वाद हे या ठिकाणी बिबट्या घेताना आपल्याला पाहायला मिळतोय. प्रचंड गरमी वाढलेली आहे, सर्वसामान्यांना याचा त्रास होतोय, त्यामुळे मुक्या प्राण्यांना देखील याचा त्रास होतो आणि याच पार्श्वभूमीवर सध्या राणीच्या बागेच्या प्रशासनाच्या वतीनं अशा प्रकारे विशेष दक्षता घेण्यात आलेली आहे व प्राण्यांना थंड पदार्थ खाता यावे यासाठी या ठिकाणी विशेष काळजी ही राणीच्या बागेच्या प्रशासनाच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन हेमंत कदम सह मी अल्पेश करकरे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.